नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भुतकरवाडीत हरिहर महाराज पायी दिंडीचे स्वागत. नगरमधील इसळक-निंबळक येथील कोटीलिंग तीर्थ येथून निघालेल्या सद्गुरू योगीराज महाराज हरिहर महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपूर आषाढी दिंडीसाठी निघाला असून आज नगरमध्ये भुतकरवाडी येथे यादवराव खेडकर यांच्या येथे जेवणासाठी आगमन झाल्यावर माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी उपमहापौर अनिल बोरुडे, विलास ताठे, रवींद्र बारस्कर, यादवराव खेडकर, दत्तात्रय खेडकर, विनायक खेडकर आदींसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर दिंडी समर्थ सद्गुरू हरिहर महाराज संस्थान व महादेव मंदिर ट्रस्ट, श्री क्षेत्र कोटीलिंग तीर्थ, इसळक-निंबळक अहमदनगर ते श्री क्षेत्र पंढरपूर असून दिंडीचे 60वे वर्ष आहे. यावेळी डॉक्टर जालिंदर महाराज निकम यांचे स्वागत करून तुळशी वृंदावनधारक महिला, विनेकरी, अश्व यांचे पाद्यपूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित वारकरी पांडुरंगांच्या गानावर आनंदाने नाचले. दिंडी नगरमधील भुतकरवाडी येथील यादवराव खेडकर यांच्या येथे दुपारचे जेवण करून दिल्ली गेटला आली व नालेगावतून माळीवाडा येथे मोकाटे यांच्या येथे मुक्कामी राहिली. द्वादशीला काल्याचा प्रसाद झाल्यानंतर दिंडी सोहळा विसर्जित होणार आहे. दिंडी सोहळ्याचा पंढरपूर येथील मुक्काम हरिहर महाराज संस्थान, बार्शी नगर रोड, शेगाव दुमला, पंढरपूर येथे राहणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.